Welcome मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की नवीन तुम्हाला पी सी वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही मॉनिटर, कीबोर्ड, माऊस आणि त्यामधले पी सीमधले कंपोनंट जसं की Motherboard, RAM, hard disk आणि बरंच काही जेही असतं ते आज आपण सर्व कसं रिसर्च करायचं, कसं बघायचं, त्यामध्ये काय काय गोष्टी आपण बघितल्या पाहिजे घ्यायच्या आधी, ते आपण बघणार आहोत. तर सर्वात आधी तुम्हाला प्रोसेसर निवडावा लागेल. ठीक आहे, तर ॲमेझॉनवर मी आलेलो आहे. मला आता सर्वात आधी प्रोसेसर निवडायचा आहे की मी प्रोसेसर कोणता घेणार आहे. तर प्रोसेसर तुम्ही तुमच्या आवडीने निवडू शकतात, जर तुम्हाला इंटेलचा पाहिजे असेल किंवा ए एम डीचा पाहिजे असेल. तर प्रोसेसर निवडण्याआधी तुम्ही करंटली तुम्ही कोणता यूज करत असाल तर ते तुम्ही बघा की प्रोसेसर वगैरे तुम्ही कोणता यूज करताय आणि त्याची सी पी यूची जी रेटिंग आहे किंवा त्याचा स्कोअर आहे तो बघा आधी. तर समजा मी आता सर्वात आधी बघतो I five, माझा I five seven generation me use करतोय. ठीक आहे, तर सेवन जनरेशनची किती त्याची कॅपॅसिटी म्हणा किंवा त्याचा स्कोअर किती आहे ते तुम्हाला सांगतो मी कसं असतं ते. हां, तर ह्याच्यावर मी गेलो. ठीक आहे, तर तुम्हाला ही प फर्स्ट वेबसाईट तुम्हाला दिसेल सी पी यू बेंचमार्क्स करून. ह्याच्यावर तुम्ही गेले, ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सी पी यूची सर्व इन्फॉर्मेशन मिळेल की सी पी यू काय आहे, काय काय त्याच्यामध्ये तुम्हाला फीचर्स मिळतात. ठीक आहे, तर आपल्याला ते इम्पॉर्टंट नाही, आपल्याला काय इम्पॉर्टंट आहे मल्टी थ्रेड रेटिंग आणि सिंगल थ्रेड रेटिंग. ओके, तर हे काय असतं ते पण मी तुम्हाला सांगतो. सर्वात आधी तुम्हाला हे दाखवतो की याची आहे तीन हजार तीनशे. ओके, तर तुम्हाला समजतं की आता समजा मी माझ्या लॅपटॉपवर काम करतोय, माझ्या लॅपटॉपचं प्रोसेसर हे आहे I five seven generation, तर स्पीड किती मिळते वगैरे वगैरे ते आपल्याला समजतं की आपण जेव्हा यूज करतो तेव्हा. तर आपल्याला याच्यापेक्षा अजून किती चांगलं पाहिजे प्रोसेसर, त्यावरून तुम्ही प्रोसेसर निवडू शकता. आता तुम्ही बघायचं. ठीक आहे, आता तुम्हाला मी सांगतो की कसं बघायचं. इथे टाकायचं, तुम्ही डेस्कटॉप घेत असणार डेस्कटॉप टाकायचं, लॅपटॉप घेत असणार लॅपटॉप टाकायचं. तर desktop C P U scores ranking असं टाकायचं. ठीक आहे, तर यात तुम्हाला रँकिंग मिळून जाईल, म्हणजे कोणता प्रोसेसर किती चांगला आहे ते तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, तर इथे हे बघा, तुम्हाला दाखवतो, इथे इथे तुमची ही रेटिंग आहे, मल्टी थ्रेड रेटिंग आहे. ठीक आहे, म्हणजेच सिम्पल तुम्ही सिम्पल वर्ड्समध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर हे आपलं सी पी यू किती चांगला आहे ते दर्शवतं. ठीक आहे, तर मी खाली जातो, एकदम लास्ट जातो. ठीक आहे, सर्वात कमी एक हजार रेटिंगवाला आहे. आता मी जो currently C P U use करतोय त्याची आहे तीन हजार तीनशे एकोणऐंशी. तर याच्या वरचाच मी घेणार, बरोबर. मला अपग्रेड करायचं तर मी याच्या वरचाच घेणार, तर मी याच्या वरचा घेईल. ठीक आहे. आता यामध्ये ए एम डी आणि इंटेल या दोन कंपन्या मेन आपले चांगले सी पी यूज बनवतात. ठीक आहे. तर आणि याचेच तुम्हाला Motherboard चांगले चांगले मिळतीलच. तर आधी तुम्ही काय करा, तुम्ही आधी स्कोअर चेक करा, तुम्हाला स्कोअर कोणता चांगला वाटतोय. जसं मला आता फॉर एक्झाम्पल मला कोणता स्कोअर आवडतोय मी ते बघतो. ठीक आहे. मला आता हा रायझन सेवनचा आवडलेला आहे. रायझन सेवन स्कोअर मी बघतो चांगला, मला ट्वेंटी एट पर्यंतचा पाहिजे, है ना.
Two thousand years later.
ठीक आहे. तर मला मी सर्व रिसर्च केल्यानंतर मी बघितलं की मला A M D Ryzen seven eight seven zero zero F हा आवडतोय. ठीक आहे. तर आता मी प्रोसेसर ठरवलं की मला हे प्रोसेसर आवडतंय, तर मी हे प्रोसेसर आता घेणार आहे. ठीक आहे. तर हे घेण्यासाठी मी काय करेल, याला ॲमेझॉनवर सर्च करेल. आधी तर बजेट बघावं लागेल ना, तर ते आधी बघूया. रायझन सेवन आहे आपला, right. Ryzen seven eight seven zero zero F हाच होता राईट आपल्याकडे, eight seven zero zero F आहे. याच्यावर मी क्लिक करून याची इन्फॉर्मेशन बघू शकतो. तुम्हाला जर इंटेलचा घ्यायचा असेल तर तुम्ही इंटेलचाही चूज करू शकतात, प्रोसेस सेम राहील. ठीक आहे. तर याच्यामध्ये गेलो. आता त्याच्यानंतर काय दिसते मला, इथे मला त्याची किंमत दिसून जाईल. आता एट सेवन झिरो झिरो एफची किंमत आहे आपल्याकडे, ती आपल्याला दिसते इथे चोवीस हजार रुपये. तर तुमचा बजेट जो असतो त्याच्यानुसार असतं. आता मला हा प्रोसेसर आवडतोय तर मी याच्यावर क्लिक करून त्याची इन्फॉर्मेशन बघेल. ठीक आहे. तर यामध्ये तुम्हाला एट कोर सिक्स्टीन थ्रेड्स असं दिसतंय. तर याचा अर्थ काय असतो, थ्रेड्स म्हणजे काय की तुम्ही एखादी टास्क करता तर एक प्रोसेस तुमची ही निर्माण होते, तर ती प्रोसेस करण्यासाठी एक थ्रेड तुम्हाला लागतो. ठीक आहे. आणि चोवीस एम बी तुमची कॅशेस आहे. तर सी पी यूची कॅशे मेमरी म्हणजे काय असतं की तिला सर्वात फास्ट मेमरी ही असते, त्याच्यामध्ये त्याला काही डेटा वगैरे स्टोअर करता येतो, तेवढ्या डेटामध्ये तो पटापट प्रोसेसिंग करतो. तर जेवढी तुमची ही कॅशे मेमरी जास्त तेवढं तुमचा प्रोसेसर इफिशियंटली वर्क करू शकेल. आणि ही असते तुमची क्लॉक स्पीड. ठीक आहे. तर ह्या काही टेक्निकल टर्म्स आहेत ज्याचं आपल्याला बघायची गरज आहे. याच्यामुळे आपल्याला समजतं की तुमचा प्रोसेसर किती फास्ट आहे, किंवा तुम्ही इथे रेटिंगही बघू शकतात. ठीक आहे. आता मी ह्या ए एम डी प्रोसेसरच्या इथे आलोय आणि बघितलं मी की मला ए एम फाय सॉकेट इथे दाखवते. तर सॉकेट आपल्याला काय इम्पॉर्टंट आहे, सॉकेट म्हणजे काय की हा सी पी यू जो असेल हा कोणत्या आकारात आहे आणि याच्या खाली जे पिन्स असतात त्या कशा आहेत, ठीक आहे, त्याला बोलतो आपण सॉकेट. तर आपला जो सॉकेट आहे तो आहे A M four, A M five, sorry A M five आहे. तर ए एम फायसाठी आपल्याला Motherboard बघावं लागेल. तर आता मी याला काय करतो, ॲड टू कार्ट करतो. ठीक आहे, याला मी ॲड टू कार्ट केलं. त्याच्यानंतर मी काय टाकणार इथे, A M five motherboard, A M five motherboard. ठीक आहे, आता तुम्हाला वायफायचा बघायचा असेल तर वायफायचा बघा, जोही तुम्हाला आवडतो तो तुम्ही घेऊ शकता. तिथे इथे मला वेगवेगळ्या प्रकारचे Motherboard आलेले आहेत. आता मी एक कोणताही Motherboard घेतो, जसं तुम्हाला प्रो सिरीजचा घ्यायचा असेल तुम्ही प्रो सिरीजचा घेऊ शकता, कोणताही गिगाबाईटचा, एम एस आयचा. कंपन्या तसं काही असत नाही, दुकानदार काहीही सांगतात आपल्याला की ही कंपनी चांगली, ती कंपनी चांगली. इलेक्ट्रॉनिक पार्ट्स इलेक्ट्रॉनिक पार्ट्सच असतात, कोणताही कधीही खराब होऊ शकतो, तर त्याच्यात कंपनीचा काही दोष नसतो. ठीक आहे, तर समजा मी हा एम एस आयचा बघतो. ठीक आहे, याच्यामध्ये मी याच्यात आपल्याला काय बघायचं आहे की ए एम फाईव्ह सॉकेट आहे का कम्पॅटेबल. तर इथे दिसतंय ए एम फाईव्ह, तर ठीक आहे, म्हणजे हा याचा अर्थ कम्पॅटेबल आहे. पण याच्यामध्ये आपलं जे प्रोसेसर आपण निवडलंय ते पण कम्पॅटेबल आहे का, ते पण याच्यात बसेल का, ते आपल्याला बघण्यासाठी आपण इथे जाऊ आणि चेक करू. ठीक आहे, तर इथे काय बोलतोय, फक्त सेवन थाउजंड सिरीज ही कम्पॅटेबल आहे त्याला. तर सेवन थाउजंड सिरीज आहे आणि आपलं आपण जे प्रोसेसर घेतलंय ते आपण घेतलंय एट थाउजंड सिरीजचं, राईट. तर आपलं काय एट सेवन झिरो झिरो म्हणजे आपलं एट थाउजंड सिरीजचं आहे, तर हे याला कम्पॅटेबल नाही होणार, म्हणजे हा Motherboard आपल्याला नाही चालणार. मग आपण दुसरा Motherboard बघूया. दुसरा Motherboard आपला कोणताही, समजा मी पहिलाच Motherboard घेतो. ठीक आहे, याच्यामध्ये सेवन थाउजंड सिरीजच लिहिलेलं आहे, याच्यात पण हा पण आपल्याला चालणार नाही. तर मला वाटतं आपण इथे असं टाकूया एट थाउजंड सिरीज, है ना, त्याच्यात तर लवकर येईल आपल्याला, है ना. हां, तर आपल्याला हा एक Motherboard भेटलेला आहे, याच्यामध्ये nine thousand eight thousand series पण सपोर्टेड आहे, ए एम फाय सॉकेट आहे. ठीक आहे, म्हणजे हा Motherboard आपल्याला चालेल. ओके, तर असं तुम्ही कम्पॅटेबिलिटी चेक करू शकता. आता Motherboardमध्ये काय काय चेक करायला पाहिजे ते आपण बघूया. तर Motherboardमध्ये तुम्हाला एक मोठा इमेज करून दाखवतो मी. ठीक आहे, अम, एक सेकंड.
हां, तर यामध्ये तुम्हाला दिसतच असेल साईडला, यामध्ये तुम्हाला हे जे दिसतंय हे, तर हे रॅमचे स्लॉट्स आहे. ठीक आहे, असे काही रॅमचे स्लॉट्स असतात. रॅमचा स्लॉट कसा ओळखायचा, याच्या मध्यभागी खाचा दिसेल तुम्हाला असं. ठीक आहे, आणि हा जो एक व्हाईट तुम्हाला दिसतोय स्लॉट, हा तुमचा पी सी आय स्लॉट आहे, ज्याच्यामध्ये आपण ग्राफिक्स कार्ड वगैरे टाकतो. ठीक आहे, आणि हे तुमचं प्रोसेसरची जागा आहे जिथे आपण प्रोसेसर लावतो. प्रोसेसरची जागा शोधणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि सोपं पण आहे. ज्याच्या जिथे तुम्हाला चौकोन डब्बा दिसेल आणि असे काही पिन्स वगैरे दिसतील उघडायला, त्यालाच आपण प्रोसेसरचा स्लॉट म्हणू शकतो. आणि रॅमचं पण तुम्हाला सांगितलं मी, है ना. त्यानंतर याला दोन तुमचे पी सी आय स्लॉट आहे. ठीक आहे, म्हणजे हा तुमचा थोडा ॲडव्हान्स Motherboard आहे. नॉर्मल Motherboardमध्ये तुमचे दोनच रॅमचे स्लॉट्स असतात. आणि ठीक आहे, तर इथे काय बघायला पाहिजे आपण, रॅमचे स्लॉट्स किती आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर पी सी आय स्लॉट्स, त्याच्यानंतर हार्ड डिस्क लावण्यासाठी, हार्ड डिस्क आपण लावतो ती हार्ड डिस्क लावण्यासाठी आपल्याकडे एस एस डी, आता नवीन प्रकारच्या हार्ड डिस्क आलेल्या आहेत, जुन्या बंद झाल्या आहेत, आता S S D hard disk आल्या ज्या फास्ट असतात. ठीक आहे, त्याच्यामध्ये पण प्रकार असतात, ते पण तुम्हाला सांगतो मी पुढे जाऊन. तर यामध्ये तुम्हाला अजून काय बघायला पाहिजे ते पण सांगतो तुम्हाला. इथे हे जे तुम्हाला एकदम खाली बॉटमला दिसतंय प्रो सिरीजच्या खाली दोन सॉकेट, ते तुमचे साटा पोर्ट आहे. हे साटा पोर्ट काय असतात, साटा पोर्ट जेव्हा आपण हार्ड डिस्क वगैरे कनेक्ट करतो तेव्हा हे लागतात, तर हे साटा पोर्ट तेव्हा कामात येतात आपल्याला. तर साटा पोर्ट कसे आहेत ते पण बघूया. आता याच्या कन्फिगरेशनमध्ये जाऊया आणि तुम्हाला थोडंसं डिटेलमध्ये मी सांगतो आता. ठीक आहे, तर आपण याच्यामध्ये रॅमची जी टेक्नॉलॉजी आहे ती बघूया. D D R five, D D R five ही टेक्नॉलॉजी आहे रॅमची. तर आपण जेव्हा ही रॅम वगैरे बघणार तेव्हा डी डी आर फायची बघणार. तर आता सरळ सरळ आपण हा Motherboard तर फिक्स केलेलाच आहे, तर त्याची रॅम वगैरे पण आपण साईड बाय साईड पण बघू शकतो, पण मी तुम्हाला आधी सांगून देतो. ठीक आहे, तर प्रोसेसरचं जे सॉकेट आहे ते ए एम फाईव्ह आहे आपल्याकडे, बरोबर आहे, कारण आपल्याकडे ठीक आहे. तर यांनी दिले A M D Ryzen seven thousand. आता इथे थोडा एक डाऊट असा आहे की यांनी टायटलमध्ये दिले एट थाउजंड सिरीज पण सपोर्टेड आहे आणि याच्यात नाही दिले. तर तुम्ही याचे कमेंट सेक्शन्स, याचे रिव्ह्यू किंवा क्वेश्चन आन्सर जे असतात ते एकदा बघून कन्फर्म करा. ठीक आहे, पुढे बघूया आपण. ग्राफिक कार्ड इंटरफेस जो आहे तो पी सी I express आहे, ते ठीक आहे. ओके, यामध्ये ब्लूटूथही तुम्हाला दिलं गेलेलं आहे या मदरबोर्डमध्ये. आणि खूप सर्वात इम्पॉर्टंट जे असतं फॉर्म फॅक्टर. फॉर्म फॅक्टर काय असतो? फॉर्म फॅक्टर म्हणजे काय की तुम्ही जेव्हाही याचं Cabinet घ्याल, म्हणजे त्याच्या बाहेरचं जे डब्बं असतं ज्याच्यामध्ये आपण मदरबोर्ड लावतो त्याला आपण Cabinet बोलतो. ठीक आहे, तर ते Cabinet जेव्हा तुम्ही घ्याल त्याच्यामध्ये तुम्हाला मायक्रो ए टी एक्स जो मदरबोर्ड आहे, जो आता आपण सिलेक्ट केलेला आहे, तो मायक्रो ए टी एक्स टाईपचा आहे. तर त्यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे की जेव्हा तुम्ही Cabinet घ्याल तर त्याच्यामध्ये मायक्रो ए टी एक्स सपोर्टेड आहे का नाही. मायक्रो ए टी एक्स असेल म्हणजे हा मदरबोर्ड तुमचा त्याच्यामध्ये बसेल. ठीक आहे, हे तुम्हाला मी सांगितलं याच्यामध्ये. आता याच्यामध्ये हार्ड डिस्कचं वगैरे यांनी काही दिलेलं नाही आहे, तरी आपण पी सी I वगैरे ते बघूया. थांबा, इथे काही दिलं असेल तर. ओके, यांनी ठीक आहे, यांनी काय दिलंय, ठीक आहे, यांनी आपल्याला इथे दिलंय P C I E four point zero. ठीक आहे, तर याचा अर्थ काय, P C I E four point zero M dot two SATA. तर P C I E four point zero M dot two हे एस एस डी लावण्याचं जे पोर्ट आहे त्याचं हे व्हर्जन आहे. ठीक आहे, तर हे फास्ट व्हर्जन आहे, म्हणजे याची थोडं फास्ट एस एस डी वगैरे मिळते आपल्याला, तर याला स्पीडमध्ये काही इश्यू येणार नाही. ठीक आहे, आणि डी डी आर फाय आपण खाली बघितलं, डी डी आर फाय हे रॅमसाठी असतं. साटाचं जे पोर्ट आहे त्याला सिक्स जी बी पी एसची स्पीड याला हा देतो. ठीक आहे, याचे यू एस बी जे पोर्ट्स आहे ते थ्री पॉईंट टू आहे, म्हणजे खूपच फास्ट आपण म्हणू शकतो याला. ठीक आहे, तर असं आपण मदरबोर्डसुद्धा सिलेक्ट करू शकतो आपल्या सोयीनुसार, आपल्या सोयीनुसार आपल्याला जसं पाहिजे तसं. ठीक आहे, तर मदरबोर्ड तर आता मी सिलेक्ट केला, याला पण मी ॲड टू कार्ट करतो. ठीक आहे, मदरबोर्ड तर मी सिलेक्ट केलेला आहे. याच्यामध्ये आता मला RAM सिलेक्ट करायची आहे. तर RAM आपण मदरबोर्ड, आता हे सर्व आपलं मदरबोर्डवर डिपेंड राहणार. ठीक आहे, तर सर्वात आधी आपण काय करू की Cabinet बघून घेऊ, है ना, Cabinet फॉर पी सी. ठीक आहे, तर पी सी Cabinet आपण बघू आणि कोणतंही Cabinet बघण्याआधी त्याच्यामध्ये काय काय बघायचं ते पण डिस्कस करूया. तर समजा मला हे अँट ई स्पोर्ट्स आवडले फॉर एक्झाम्पल, तर हे मला आवडलं आहे. याच्यामध्ये मी जे बनवलेलं आहे याच्यामध्ये मी काय चेक करणार आता की जो माझा Motherboard आहे तो सपोर्टेड आहे का. ठीक आहे, तर इथे यांनी लिहिलं आहे एम ए टी एक्स म्हणजे मायक्रो ए टी एक्स, म्हणजे आपण जो Motherboard सिलेक्ट केला आहे तो पण आपला मायक्रो ए टी एक्सचाच आहे. तर हा या Cabinet बसेल, काही इश्यू नाही होणार. ठीक आहे, ओके. तर यामध्ये एल ई डी लाईट्स वगैरे पण दिलेले आहे. तुम्हाला जर आवडत असेल एल ई डी लाईट्सवाला तर तो तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही घ्या, फक्त तुम्ही Motherboardची साईज चेक करून घ्या. त्यानंतर तुम्ही याच्यात कोणते बटन्स वगैरे आहेत आणि S M P एसला किती लागतं जागा वगैरे ते पण तुम्ही चेक करू शकता. ओके, त्याच्यानंतर तुम्ही Cabinet तुम्ही सिलेक्ट करा. आता मी कोणताही याच्यातला एक Cabinet घेतो ज्याच्यामध्ये micro A T X supported असेल. आपल्याकडे पैसे नाही तर आपण आठशे रुपयाचाच घेऊ, है ना. ठीक आहे. त्याच्यानंतर RAM, आपली RAM जी आहे ती कोणती होती, डी डी आर फाईव्ह. ठीक आहे, तर डी डी आर फाय नंतर तुम्हाला जितक्या जी बीची पाहिजे असेल तितक्या जी बीची टाका. मला आठ मला आठ जी बीची पाहिजे. ठीक आहे, आठ जी बीची मी टाकली. तर याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कंपनीजची RAM तुम्हाला दिसेल, तुम्हाला जी पाहिजे असेल ती तुम्ही घेऊ शकतात. आता यामध्ये रॅमची ही क्लॉक स्पीड असते, तर इथे four eight zero zero megahertz दिलेली आहे आणि मी जो Motherboard घेतलेला आहे त्या Motherboardचा आपण एकदा चेक करूया. त्या Motherboardमधला आपल्याला कोणती RAM सपोर्टेड आहे, किती मेगाहर्ट्झची RAM सपोर्टेड आहे ते आपण आधी चेक करूया आणि मग तशी RAM आपण तिथे घेऊ शकतो. तर I think इथे दिसत नाहीये मला कोणती सपोर्टेड आहे. अशा वेळेस तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा चेक करू शकतात. जसं एम एस आयचा हा आपला Motherboard आहे, तर मी याला पूर्ण कॉपी करेल, हे मॉडेल नंबर हे मॉडेल नंबर कॉपी करून मी एम एस आयच्या वेबसाईटवर जाईल आणि इथे पेस्ट करेल सरळ सरळ गुगलवर आणि तुम्हाला फर्स्ट तुमची एम एस आयचीच वेबसाईट दिसेल. तर प्रो चेक करून घ्यायचं की तो सेम मॉडेल आहे का, त्याच्यावर क्लिक केलं त्याच्यात आपण बघू शकतो. आता याच्यामध्ये ठीक आहे, याच्यामध्ये स्पेसिफिकेशनवर सरळ सरळ मी क्लिक करेल आणि याच्या स्पेसिफिकेशन मला दिसून जातील. आता याच्यामध्ये तुम्हाला खरं दिसतंय, ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला समजेल की किती मेगाहर्ट्झच्या क्लॉकची स्पीड याला सपोर्टेड आहे. तर याच्यामध्ये बघा तुम्हाला दिसतंय फ्रिक्वेन्सी जी आहे ती सेवन टू झिरो झिरो मेगाहर्ट्झची तुम्हाला मॅक्स स्पीड भेटेल याच्यामध्ये. तर तुम्ही सेवन टू झिरो झिरोच्या खाली कोणतीही घेऊ शकतात. ओके, याच्यामध्ये तुम्हाला बरेच ऑनबोर्ड ग्राफिक्स वगैरे पण ग्राफिक्स वगैरे पण थोडेफार दिलेले असतात, ते पण एवढे काही नसतात म्हणजे ठीक आहे, त्याला नाही सारखंच म्हणूया आपण. पण मेन तुम्हाला रॅममध्ये किती मेगाहर्ट्झची स्पीड पाहिजे ते तुम्ही बघू शकतात आणि त्याच्या खालची कोणतीही घेऊ शकतात. आता ही फोर एट झिरो झिरोवाली मला चालेल दोन हजारमध्ये, मला कमीत भेटते तर मी घेऊन घेतो. पण तुम्हाला स्पीड जर जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त मेगाहर्ट्झची घ्या आणि मेमरी त्याची जास्त घ्या. ठीक आहे, तर मी एट जी बीची इथे घेतो. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला काय बघायचं होतं, हार्ड डिस्क. ठीक आहे, हार्ड डिस्क आपली राहिली होती. हार्ड डिस्क हार्ड डिस्क म्हणजे आपण एस एस डी घेणार आहोत. तर इथे मी एस एस डी मला जितकेचे पाहिजे वन टी बी है ना, वन टी बी, आणि आपली काय जेन फोर होती ना, जेन फोर. आपला Motherboard बघूया, Motherboard कोणती सपोर्ट करतो त्यानुसार आपण घेऊ शकतो है ना. तर स्टोरेजमध्ये आपल्याला इथे दिसतंय की M dot two source P C I four point zero म्हणजेच जनरेशन फोर है ना. तर इथे तुम्ही P C I four point zero जरी टाकलं तरी चालेल. ओके, तर यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या रॅम्स तुम्हाला दिसून जातील. आता इथे वन टी बीची मला भेटते आहे. ठीक आहे, तर मी याच्यावर क्लिक करून चेक करतो. रॅममध्ये आपलं हार्ड डिस्कमध्ये, सॉरी मी रॅम बोललो असेल चुकीने, हार्ड डिस्कमध्ये तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही काय बघू शकतात, त्याची मेमरी किती आहे. ठीक आहे, मेमरी तर तुम्हाला इम्पॉर्टंट आहे हार्ड डिस्क म्हटल्यावर. त्यानंतर त्याची स्पीड किती आहे. ठीक आहे, ती स्पीड तुमची डिपेंड असते तुमची कोणत्या टाईपची हार्ड डिस्क आहे. तर जी पाच हजार एम बी पी एस म्हणजे पाच जी बी पर सेकंड एवढी स्पीड आहे, म्हणजे खूपच चांगली स्पीड आहे असं म्हणायला हरकत नाही. ठीक आहे, तर ही तुम्ही घेऊ शकतात. याला मी ॲड टू कार्ट करतो. ठीक आहे, यामध्ये अजून काही जास्त हार्ड डिस्कमध्ये बघण्यासारखं नाही आहे. एक तर तुम्हाला स्पीड महत्त्वाची असते आणि मेमरी किती पाहिजे तुम्हाला ते महत्त्वाचं असतं. आणि बऱ्याच गोष्टी असतात अजून, पण ते ते सांगून तुम्हाला बोर नाही करणार एवढ्या टेक्निकल गोष्टी है ना. त्यानंतर आपलं काय राहिलं, त्यानंतर आपलं राहिलं S M P S. आता S M P S कधी कधी तुम्हाला Cabinet सोबत मिळतं किंवा तुम्हाला वेगळंही तुम्ही घेऊ शकतात. वेगळं घेण्यात इश्यू असा असतो की कधी कधी ते कम्पॅटेबल नाही होत. तर मी सजेस्ट करेल तुम्हाला की ज्या कंपनीचं तुम्ही Cabinet घेणार त्या कंपनीचंच तुम्ही S M P S घ्या, ते चांगलं असेल, किंवा दुसऱ्या कंपनीचंही घेऊ शकता, तसं काही इश्यू नाही. फक्त तुम्ही बघून घ्या, थोडं चेक करून घ्या त्याची साईज वगैरे है ना.
ओके, त्यानंतर आपलं काय राहिलं, Motherboard झाला. Motherboardवर आपण RAM लावतो, हार्ड डिस्क लावतो आणि Cabinet आपण घेतला. ठीक आहे, S M P S पण आपण कॅबिनेटमध्येच घेतला असं समजा, किंवा तुम्हाला वेगळा घ्यायचा असेल तुम्ही वेगळा घेऊ शकतात. त्यानंतर डिस्प्ले, डिस्प्लेमध्ये तुम्ही वेगवेगळ्या घेऊ शकतात. तर तुम्ही त्याला आपण म्हणतो मॉनिटर, है ना, कम्प्युटरसाठी मॉनिटर फॉर पी सी असं मी टाकलं नॉर्मली, मी असं काही स्पेसिफिक नाही टाकत, म्हणजे तुम्हाला पण दिसेल, समजेल. तर सतरा हजारपासून आपले मॉनिटर्स आहेत, कमीचेही आहेत, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला कितीचा घ्यायचा आहे, वीस इंचीचा घ्यायचा आहे. म्हणजे याच्यात काय काय बघायचं ते सांगतो तुम्हाला. याच्यामध्ये एक तर तुम्ही साईज बघणार की किती मोठा तुम्हाला घ्यायचा आहे ते घेणार. ठीक आहे, याच्यामध्ये रिफ्रेश रेट असतो, म्हणजे किती फास्ट त्याचा जे इमेजेस चेंज होतात ते होतात, रिफ्रेश किती होतात लवकर, त्याच तो त्याला आपण म्हणतो रिफ्रेश रेट. तर तो रिफ्रेश रेट तुमचा किती आहे ते. त्यानंतर तुमचं जे रेझोल्युशन आहे, रेझोल्युशन म्हणजे one zero eight zero pixel आहे, त्याच्यावर तुमची क्लॅरिटी किती आहे ते समजतं. ठीक आहे, तुमचा जो पॅनल आहे, पॅनलमध्ये तुमचा V G A V G panel असतो किंवा I P S panel असतो, दोन दोघी टाईपचे पॅनल्स असतात. तर यामध्ये आपण या मॉनिटरमध्ये बघूया की कोणता पॅनल आहे. यामध्ये I think so V G panel आहे, पण यांनी ओके ही एल ई डी आहे, ते पण तुम्ही बघू शकता. तुम्हाला एल ई डी पाहिजे, एल सी डी पाहिजे, ते तुमच्यावर आहे. ओके, मोस्टली तर एल ई डी बेस्ड असतो. इथे रेझोल्युशन दिलं एच डी प्लस. ठीक आहे, एच डी प्लस म्हणजे I think one zero eight zero पिक्सलच असतं. रेझोल्युशनवरून तुम्हाला समजेल, है ना. तर मॉनिटरमध्ये तर एवढंच आपण बघतो, आणि त्याचं काही कन जे कनेक्शन असतात त्याच्यामध्ये काही H D M I port आणि व्ही जी ए पोर्ट असतात, दोन पोर्ट असतात. तर आजकाल जे मॉनिटर्स येतात ते मोस्टली तर त्याच्यामध्ये H D M I cable असते आणि डिस्प्ले केबल असते, दोघी केबल्स असतात. जे गेमिंग मॉनिटर्स असतात त्याच्यामध्ये डिस्प्ले केबल तुम्हाला मिळून जाईल, ज्याच्याने तुम्हाला गेमिंगचा एक्सपिरियन्स तुमचा चांगला होईल आणि पी सीसाठी ते चांगलंच असतं. ओके, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच, आणि मी हे सगळं सर्व पार्ट्स मागवतो, आपण त्याला असेंबल करू आणि चेक करू की आपल्या पी सीचा परफॉर्मन्स कसा होतो.